महादेवाला जल अर्पण करण्याचे पाच मार्ग कोणते? भगवान शिवाला पाच प्रकारे जल अर्पण करतात. पहिल्या नंबरला जल घेऊन गेले आणि डायरेक्ट भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण केले, हे प्रथम क्रमांकाचे जल अर्पण करण्याचे प्रकार आहेत. दुसरा, शिवलिंगावर जिथून पाणी खाली वाहते, शिवलिंगावर जल उत्तरेला वाहत जाते आणि आपण ठीक विरुद्ध दिशेला म्हणजेच दक्षिणेकडे उभे राहून उत्तरेकडे तोंड करून भगवान शिवाला जल समर्पित केले जाते. हे रोगमुक्तीसाठी असते आणि आपल्या रोगावर विजय प्राप्ती करणारे आहेत. हा दुसरा प्रकार आहे जल अर्पण करण्याचा. तिसरा प्रकार, तिसऱ्या नंबरला अशोक सुंदरीपासून जल समर्पित करत करत शिवलिंगापर्यंत घेऊन जायचे आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर पूर्ण जल समर्पित करायचे. हा तिसरा प्रकार आहे. हे कार्यसिद्धतासाठी असते. आपण कोणाकडे आशा न लावता परमात्माकडे विनंती करतो. विनंती करण्याचे प्रकार आहेत. चौथ्या नंबरला भगवान शिवाच्या शिवलिंगावर पाच ठिकाणी जल समर्पित करतात. गणेशजी, कार्तिकेयजी, अशोक सुंदरी, जलाधारी आणि शिवलिंगावर ह्या पाच स्थानावर जल समर्पित करणे हा चौथा प्रकार आहे. पाचव्या नंबरला भगवान शिवाला पंचम नंबरला येते जे शिवलिंगावर जलाधारी असते, त्यात पाणी भरलेले असते आणि खाली एक एक थेंब पडत असते. त्या जलाधारीमध्ये जल समर्पित करून थोडेसे जल ठेवून ते आपण अशोक सुंदरीवर थोडेसे जल समर्पित करून त्यातील थोडेसे जल शिवलिंगावर जेव्हा आपण समर्पित करतो, आपण ज्या कार्यासाठी जातो ते कार्य आपले सफल होतातच. तीन प्रकारचे बेलपत्राचे वृक्ष असते. एक बेलपत्रापाशी आपण जर उभे राहून बघितले तर आपल्या गुडघ्यापर्यंत असते. एक बेलपत्राचे वृक्ष आपल्या खांद्यापर्यंत असते. एक बेलपत्राचे वृक्ष आपल्या डोक्यापेक्षा उंच असते. गौरी, कात्यायनी आणि महालक्ष्मी तीन बेलपत्राच्या वृक्षाची अवस्था असते. कोणत्या बेलपत्राच्या वृक्षाचे बेल बेलपत्र तोडले जाते?
गौरी बेलवृक्षाचे बेलपत्र घेतले जात नाही, कात्यायनीचे बेलपत्र घेतले जात नाही. बेलपत्र घेतले जाते ते महालक्ष्मी वृक्षाचे, जे तुमच्या डोक्यापेक्षा उंच असलेल्या बेलवृक्षाचे बेलपत्र घेतले जाते, ज्याची सावली तुमच्यावर पडत आहेत तसे मोठे असले पाहिजे. त्या बेलपत्राला घेऊन आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करतो. लक्ष्मीला आपण घेऊन येतो आणि भगवान शंकराला समर्पित करतो आणि त्या बेलपत्राला वापस उचलून घेतो. तर भगवान शिव महालक्ष्मीला आपल्याला प्रदान करून देतात. अशा वृक्षाचे बेलपत्र घेतले पाहिजे. आजकाल मोठ्या वृक्षाचे कोण बेलपत्र तोडेल, त्यामुळे छोटे छोटे वृक्ष लावलेले असतात, त्याचेच छोट्या छोट्या वृक्षाचे बेलपत्र तोडतात. शास्त्र सांगते की जर तुमच्या घरात तुळशीचे छोटेसे झाड असेल तर ते कुमारी अवस्थेत असतं. ते तुळशीचं झाड मोठे होते, बहरते तेव्हा अखंड सौभाग्य देणारे असते. त्या झाडाचे तुळशीपत्र तोडले जातात. तसेच बेलपत्राच्या वृक्षाचे सुद्धा महालक्ष्मी तुल्य असेल त्या बेलपत्राच्या बेलपत्र तोडू शकता. छोट्या छोट्या वृक्षाचे पत्र तोडले तर ते तसे छोट्या अवस्थेत तोडणे म्हणजे छोट्या अवस्थेत कन्याला अपशब्द बोलणे, आडवे तिडवे बोलणे असे आहेत. आपण भगवान शंकराला दररोज जल अर्पण करत असाल तर तुम्ही एखाद्या दिवशी कुठे बाहेर चालले असेल किंवा तुम्ही मंदिरात जल अर्पण करण्यासाठी त्या दिवशी जाऊ शकत नसाल तर तुमच्यापाशी बाटली असेल, त्या बाटलीतले पाणी उष्टे नसावे. रस्त्याने जाताना एखादे शिवालय दिसले तर तुम्ही आपण दिवसभर भगवान शिवाला जल अर्पण केले नाही तर ते जल तिथे अर्पण करावे. एकांतेश्वर महादेवाला अर्पण करावे. जर रस्त्यात शिवालयही नसेल, भगवान शिवाचे शिवलिंगही नसेल तर दोन मिनिट गाडी थांबवून एखाद्या झाडाखाली तिथलीच माती घेऊन एकत्र करून भगवान शंकराचे स्मरण करून भोले बाबा या बारा ज्योतिर्लिंगाच्या रूपात इथे या. हे जे तुमच्यापाशी पाणी आहेत ते समर्पित करून द्यावे. भगवान शिव ते जल स्वीकार करतात. भोले बाबा खूप भोळे आहेत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.